इन्व्हेशन, इन्व्हेशन म्हणजे आक्रमण किंवा स्वारी. अनॉर्मस, अनॉर्मस म्हणजे प्रचंड किंवा अफाट. ब्लंडर, ब्लंडर म्हणजे चूक किंवा घोडचूक. प्रॉस्पेरिटी, प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्धी किंवा भरभराट. सस्टेनेबल, सस्टेनेबल म्हणजे शाश्वत किंवा टिकाऊ. थ्रोन, थ्रोन म्हणजे सिंहासन. ॲनेक्सेशन, ॲनेक्सेशन म्हणजे संलग्नीकरण किंवा जोडणे. स्पेसियस, स्पेसियस म्हणजे प्रशस्त किंवा विशाल. सर्क्युमस्टेन्स, सर्क्युमस्टेन्स म्हणजे परिस्थिती. अप्रिशिएट, अप्रिशिएट म्हणजे प्रशंसा किंवा कौतुक करणे. पेनिट्रेट, पेनिट्रेट म्हणजे घुसणे किंवा आत शिरणे. इंडिजनस, इंडिजनस म्हणजे स्थानिक किंवा स्वदेशी. कंटेम्पररी, कंटेम्पररी म्हणजे समकालीन. एम्ब्रॅस, एम्ब्रॅस म्हणजे आलिंगन किंवा मिठी मारणे. जेनेसिस, जेनेसिस म्हणजे उत्पत्ती. डॉमिनियन, डॉमिनियन म्हणजे वर्चस्व. युनिफॉर्म, युनिफॉर्म म्हणजे एक समान. ॲस्युम, अस्युम म्हणजे गृहीत धरणे. अपेरन्स, अपेरन्स म्हणजे देखावा किंवा एखादे दृश्य. ऑस्पेशियस, ऑस्पेशियस म्हणजे शुभ किंवा शुभवार्ता. एव्होल्युशन, एव्होल्युशन म्हणजे उत्क्रांती. कन्सिस्ट, कन्सिस्ट म्हणजे समावेश. प्रिझर्वेशन, प्रिझर्वेशन म्हणजे संरक्षण किंवा जतन. टेस्टमनी, टेस्टमनी म्हणजे साक्ष किंवा ग्वाही देणे. फुटहिल्स, फुटहिल्स म्हणजे पायथ्याशी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे आणि आलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसतील. धन्यवाद.